नमस्कार मंडळी, आज आमच्याकडे खास पाहुणे आलेत, माझा मुलगा आणि सूनबाई, आणि त्यांच्या स्वागतासाठी आम्ही केले खास झणझणीत अगदी अस्सल इंडियन तंदुरी स्टाईल बार्बेक्यू. इथे नॉर्मली बार्बेक्यूमध्ये हॉटडॉग, हॅमबर्गर्स वगैरे असतात, पण आपण तर एक तर ते काही खात नाही आणि दुसऱ्या मुलांना चिकन खूप आवडतं, त्याहून तंदुरी असेल तर the best. इथे व्हाईट मलाई चिकन टिक्का बनतोय, त्यांनी ऑलरेडी मॅरिनेट करून ठेवलं आहे आणि आता स्क्युअर्सवर म्हणजे काड्यांवर घालणं चाललं आहे. हे जवळजवळ 2 तास चिकन मॅरिनेट करायला ठेवलं होतं. व्हाईट मलाई टिक्काच्या मॅरिनेटमध्ये काय काय आहे ते थोडंसं नंतर सांगते. व्हाईट चिकन टिक्का अतिशय छान असतो, अगदी मेल्ट इन माउथ म्हणतात तसं, आणि बार्बेक्यूवर याचा अतिशय सुंदर धुराड्याचा असा तंदुरी फ्लेवर येतो. आज चिकन टिक्का बाहेर अतिशय महाग मिळतो आणि इतका चांगलाही नसतो. ही बघा, आपली ग्रिल फर्स्ट क्लास पेटली आहे. मागच्या अंगणामध्ये भरपूर लाकडं असतात, तर त्या लाकडांनी फर्स्ट क्लास जाळ तयार होतो. तर आधी भुट्टे भाजून घेऊया जाळा तयार असताना, आणि जाळा थोडासा जरा शांत झाला की मग कोळशे टाकून त्याच्यावर कबाब बनतील. आता कबाब बनायला सुरुवात झाली आहे. व्हाईट चिकन कबाब किंवा रेशमी कबाब तयार आहेत. दुसरं आता याला विचारूया काय आहे ते.
What is this, Harsh?
This is chicken tikka.
Okay, so we are making chicken tikka here. In the foil, chicken tikka is cooking, and white chicken kebab or malai chicken kebabs are cooking directly on the skewers. Okay, what did you put in the malai chicken tikka? Can you explain the marinade, please?
Yeah, on the Malai tikka on the left, we have Greek yogurt, heavy cream, green chilies, green cardamom, salt, nutmeg, ginger garlic paste, and garam masala.
Sounds great. And how about this chicken tikka?
Yeah, the one on the right, which is the red one, here we have Kashmiri chili, we have ginger garlic paste, ajwain, also known as carom seeds, ground cumin, turmeric, and a lot of oil.
तर तुम्ही ऐकलं या दोन्ही प्रकारचे टिक्कामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे मसाले गेले आहेत, व्हाईट रेशमी चिकन आणि दुसरं चिकन टिक्कामध्ये पण. तुम्हाला डिटेल रेसिपी हवी असेल तर कॉमेंटमध्ये कळवा, मी दुसरा व्हिडिओ बनवेन. बार्बेक्यू म्हणजे कोळशाचा धूर, अंगणातली मजा आणि शेजाऱ्यांना जाणवणारा खमंग वास. कोळसे पेटवणं म्हणजे थोडंसं पेशन्सचं काम असतं. आता रेशमी कबाब जे स्क्युअर होते ते तयार झालेले आहेत, ते काढून घेतले आणि आता दुसरं जे फॉईलमध्ये चिकन टिक्का होतं ते आता डायरेक्ट कोळशावर जात आहे. ते ऑलरेडी थोडंसं शिजलं आहे, आता कोळशाचा मस्त त्याचा तंदुरी वास येईल. परिवार आता आतुरतेने वाट पाहतो आहे, त्यांचा पेशन्स संपत आलाय, कधी एकदाचे होतात आणि मग ते खातात, असे भाव त्यांच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहेत. ते एक टिक्काची बॅच तयार झालेली आहे, तुम्ही जवळून बघू शकता काय फर्स्ट क्लास दिसतोय. त्याचबरोबर कांदा, चटणी, काकडी सगळं काही रेडी आहे. स्नेहाला वाट पाहणं अनावर झालेलं आहे, ती आता टेस्ट करायला उभी आहे, बघूया काय म्हणते. नाही लवकरच कळेल. ती पण रेशमी चिकनकडेच वळलेली आहे असं दिसतंय, तिलाही तोच आवडतो.
This is mint chutney, little bit of onion, some cucumbers, and let's see if she likes it.
Very good.
Okay. Sounds like a success.
Great success.
ते हे बार्बेक्यू म्हणजे थोडंसं वेळ खाणारा प्रकार असतो, पण जेव्हा सावकाश वेळ असेल तेव्हा फॅमिली आणि फ्रेंड्सबरोबर करायला खूपच मजा येतो. आणि तंदूरचा जो फ्लेवर असतो तो या बार्बेक्यूमध्ये येतो, त्याच्यामुळे अतिशय सुंदर बनतं. मग ते व्हेजिटेरियन पनीर कबाब असो किंवा चिकन. अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. लवकरच आपण भेटूया.